आज डोस आहे पिल्लूचा.
काय आहे? मला वाटलं वाटलं.
डोस. आता कसं काय काय करते आपण स्टॉक. आता तर हसायला लागल्या, परत आम्हाला रडवणार.
दीड वर्षाचा दमवतो, दीड वर्षाचा.
हा नाही दमवत आता मागच्या वेळेस पण आगावच आहे तेच की, हाय असंच दमवते आगाव आगाव गुली.
हा लय दमवतो. हे आगावच आहे, हे दमवते असं. हाय असं दमवते.
दमू नकोस काय जिजा.
तर टिकली लावू की बाळा दृष्टी.
माझं आणि जिजाचं मॅचिंग मॅचिंग झालंय. नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी श्वेता स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर <laughs> तर आता आम्ही निघालोय जिजाला डोस द्यायला. मला आत्ताच टेन्शन आले ही कसं काय करते, कारण मागच्या वेळेस डोस दिलेला तिला तर तेव्हा तिनं खूप दमवलेलं, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर तिनं दमवलेलं. आणि आता तर कळायला लागलं आता काय करते कुणास ठाऊक. तर आत्ता दहाव्या महिन्याचा डोस आहे तिला. प्रायव्हेट डोस देत नाही, सरकारीच डोस देतं. तर आत्ता दहा महिन्याचा डोस आहे. तर आतापासूनच मला टेन्शन आलं की काय होईल कसं होईल, लय दमवणार आहे. तिचं फोटोशूट पण कॅन्सल झालं. म्हणलं हिचं जरा बरं होऊ दे, परत फोटोशूट करायला ये. काय आहे बाळ आहे हे बाळ आहे. तर कसं करते काय करते मला आत्ताच टेन्शन आलंय. आणि <clears throat> मी पण आजारी आहे, <clears throat> माझा खोकला अजून गेलेला नाही आहे. <clears throat> मध्ये ताप वगैरे आलेला, अशक्तपणा होता. तर आता थोडं बरं वाटतंय, फक्त खोकलाच आहे थोडं. तर तिथं पोचल्यानंतर जास्त काही गर्दी नव्हती, फक्त तीन चार नंबर होते पुढं. आणि तिथं गेल्यानंतर गेल्या गेल्या आम्हाला पहिलं औषध पाजायला सांगितलं बॉटलमधलं एक चमचा. आणि डोस घ्यायची वेळ आली तेव्हा इंजेक्शन दिल्यानंतर ते बोलले की एक इंजेक्शन संपले ते घ्यायला सोमवारी या. तर एक उजव्या हात दंडात आणि एक उजव्या मांडीत दोन इंजेक्शन दिले आणि एक आता तरी राहिले ते सोमवारी या बोललेत. जर आधी माहीत असतं तर डायरेक्ट सोमवारीच येऊन डोस घेतला असता, तिन्ही पण एकत्र झाले असते. कारण लहान मुलं कसं करतात की दमवतात परत परत. आता काय करते कुणास ठाऊक, ह्यावेळेस तर काय दमवली नाही, पण नंतर सोमवारी एक इंजेक्शन द्यायचं आहे त्यावेळी काय करते कुणास ठाऊक. अकरा दोन हजार तेवीस.
लागलोय करायला.
हम्म.
मग फोटो डिलीट कर, व्हिडिओ तेवढं डिलीट कर.
जिजा, आमच्या मॅडमांना डोस दिलाय तरी पण अजून तरी खेळायला कोण आहे, अजून तरी खेळायला लागल्या, अजून तर काय रडली नाही.
लॅपटॉप बिपटॉप पाहिजे. हे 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 नाही नाही.
एक इंजेक्शन राहिलंय ते सोमवारी या म्हटलेत.
हॅलो, हा बोला.
आम्ही गेलो तेव्हा इंजेक्शन एक संपलं, एक उजव्या हातात आणि एक उजव्या मांडीत दिलं आणि एक इंजेक्शन
हे आवाज का एवढा बारीक आहे रे? हॅलो,
स्पीकरला टाक, ऐकू
राहिले ते सोमवारी या बोललेत.
थांबा एक मिनिट, स्पीकरला टाकते. हा बोला की. हॅलो
जिजा,
हॅलो,
आत्ताच भीती वाटायला लागली, आता कसं करत्या काय करते कोणास ठाऊक.
हा बोला.
तिला हे आता तापाचं औषध पाजायचं आहे.
हॅलो,
तसं डोस द्यायच्या
आता थोडा वेळ झालं, डोस देऊन आले आणि जेवली बघा.
डोस द्यायच्या आधीच औषध पाजून नेत्या, खरं यावेळेस मी विसरले.
आ ते कसं इंजेक्शन संपली वाटतं, एका मांडीतलं दिलंय, एका मांडी.
ए घाण शिशी. तर मॅडमांना आत्ता हे औषध पाजणार आहे तापाचं. तसं डोस द्यायच्या आधी औषध पाजून न्यायचं असतं, खरं मी या टायमाला विसरले औषध पाजायचं, तर आत्ता पाजते आल्यानंतर. शिशी
हॅलो, माझ्या दुरुस्तीला टाकलाय हो तापात.
आणि ठीक आहे.
माझं लय दुखायला लागलंय अहो, माझं काही कमी नाही दुखायला.
खोकल्याला खोकल्यासाठी आणली ही बाटली. आमच्यात तसं कोण पित नाही दारू.
काय माहित. आता गोळी बीपीची गोळी खाल्ली, खाल्ल्या.
आता जिजाला जिजाला जिथं जिथं इंजेक्शन केले तिथं तिथं हे थोडं थोडं लावणार आहे.
आता मग लागले की मी तिकडे जातो म्हणून मग अशीच लागलेली, म्हटलं जेवण मग जा.
दारू लावल्यानं काय थोडंसं सुन्न पडतंय.
आता काय करते म्हणून
अगं खालनं तसं नको ठेवू ग, खाली हे आहे असं.
हा होय, खाली नाही.
नको.
<laughs>
काय पोरगी आहे ग, गप तेवढं बसा येत नाही, ढकलायला लागले बघ कशी.
तर डोस देऊन आणल्यानंतर मला वाटलेलं की जास्त रडेल, कारण मागचे जेवढे पण डोस झालेत तिचे प्रत्येक वेळी तिनं डो प्रत्येक डोसला तिनं त्रास दिला, पण ह्यावेळेस तिनं काहीच त्रास दिला नाही. आणि प्रत्येक वेळी डोसला न्यायच्या आधी मी एक तास आधी तापाचं औषध पाजते, पण ह्यावेळेस विसरले. परत नंतर आल्यानंतर पाजलं आणि थोडीशी दारू थोडी लावली. त्यानं काय होतं की थोडंसं सुन्न पडतं. आता ही गोष्ट कुणाकुणाला पटणार नाही, पण मी ऐकले म्हणजे भरपूर जणांनी मला सांगितलेलं की दारू लाव किंवा झेंडूबाम लाव. तर पहिला मी झेंडूबाम लावायची, पण त्यानं काय मला असा फरक जास्त जाणवला नाही. मग ते लावल्यानंतर थोडंसं फरक जाणवला मला. त्यानंतर फौजींचं पण आज बड्डे होता आणि नशिबानं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला, थोडं बोलायला भेटलं आणि व्हिडिओ कॉलवर बोललो थोडं आणि त्यांना सरप्राईज गिफ्ट केलं मी. तर त्यांना एक फोन घेतला. त्यांना काहीच आयडिया नव्हती की म्हणजे ती त्यांना काहीतरी सरप्राईज भेटणार आहे वगैरे. तर त्यांच्या मित्राला सांगितलेलं की तिथेच फोन घ्या त्यांना नवीन आणि फोन द्या त्यांना, मी इकडून पेमेंट करते. तर त्यांच्या मित्राने तिकडूनच फोन नवीन घेतला आणि त्यांना तिथंच दिला, कारण मला तर इकडून पॉसिबल झालं नसतं पाठवायचं वगैरे असं. तर तिकडं त्यांना मित्रालाच घ्यायला लावलं आणि त्यालाच पेमेंट करायला लावलं आणि त्यांना काहीच आयडिया नव्हती.
अरे यार क्या है भाई?
भाई आपकी वाइफ ने भेजा गिफ्ट,
मेरे बहन तो सच में
बर्थडे गिफ्ट आपकी वाइफ ने भेजा यार।
तभी मुझे बोल रही थी भाई कि जाओ बंदे बुला रहे हैं, बंदे बुला रहे हैं।
फोन फोन मत लेना, ये नहीं बोला।
कोई बोल रहा था फोन मत लेना, तू इसलिए बोल रहा था क्या फोन मत लेना?
लास्ट पीस था पता है आपके लिए बचा हुआ यार ये। खोलना है।
वाह भाई वाह।
खोलो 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 कैसे क्या के लिए इधर इधर खोलो लाइट में।
तभी मैं सोच रहा था कि ये भी बोल रहा है मुझे फोन मत।
हमें भी डाउट था कि फोन ना ले लो आप, पता है।
अरे मैं बहुत चक्कर में
मैं इतने दिनों से बोल रहा
अच्छा कब
आज लेने वाला
हूँ,
से लिया है?
था,
पिछली सेलिंग लिया हमने,
मैं तब से बोल रहा हूँ सावन सर
आज मैं वो टैब ले ही रहा था, वो भानुसर वाला।
मेरी पैसे रखा हुआ था।
अरे
ऐसे करो खुल जाएगा।
अरे भाई साहब,
thank you तो बोल रहा यार अपनी बीवी को।
ये भाई लेने वाले था क्या आपको?
अरे यही लेने वाला था यार, यही तो लेना था।
बर्थडे भाई का मोबाइल गिफ्ट कर दिया मैंने।
तर गाईज आत्ताच आमची झोप झाली आहे दोघींची पण, मस्त झोप काढली दोघींनी पण दोन तीन तास. बाहेर कोणाला तरी हाक मारते <clears throat> आणि अजूनही तिचं काही दुखत नाही आहे. म्हटलंय तिची एक झोप काढून झाल्यावर तिचं दुखल, कारण मागच्या वेळेस पण जे डोस दिलेत तेव्हा तिकडं डोस देऊन आली की झोपायची आणि झोप झाली का नाही मग दमवायची, तिचं दुखायचं. तर ह्यावेळेस तर काय अजून तरी काय ती दमवलेली नाही आहे, तिचं दुखत नाही आहे.
<coughs> असू दे, चांगलीच गोष्ट आहे. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. तर झोपली मॅडम आणि दमली आमच्या मॅडम. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. काय कोणी नव्हे तुला तुला घ्यायला हाक मार पप्पांना. चलो बाय बाय.